नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहोत खेळाडूंना होणारी मनगटाची इजा. आपलं मनगट हे लहान लहान छोट्या बोन्सचं बनलेलं एक कॉम्प्लेक्स जॉईंट आहे. बऱ्याचदा ओव्हर एक्सटेन्शन किंवा ओव्हर फ्लेक्शन या मनगटाच्या ॲक्टिव्हिटीजमुळे तिथे इजा होते. Weight lifter, boxers, snooker players, जिथे कुठे मनगटावरती अतिरिक्त ताण येतो अशा खेळांच्या प्रकारामध्ये रिस्ट इंजुरी होण्याची शक्यता खूप जास्त असते. ह्याची लक्षणं म्हणजे जेव्हा कधी इंजुरी होते तेव्हा रिस्ट जॉईंट मू हलवताना, मुवमेंट करताना तीव्र वेदना होतात, तिथे सूज येते. अशा वेळेस काय उपचार करावेत? मनगटांच्या वेदनेसाठी केले जाणारे उपचारांमध्ये प्रामुख्याने दोन भाग केले जातात. एक म्हणजे कन्झर्वेटिव्ह ट्रीटमेंट आणि दुसरं म्हणजे इंटरव्हेन्शन ट्रीटमेंट. कन्झर्वेटिव्ह ट्रीटमेंटमध्ये आपण प्राईस म्हणजे प्रोटेक्ट, रेस्ट, आयसिंग, कॉम्प्रेशन आणि इलेव्हेशन ह्या गोष्टी करतो.